दहावीच्या विद्यार्थ्यांच्या प्रश्नावर नवी मुंबईत मनसे आक्रमक झाली आहे. मनसेतर्फे नवी मुंबई मनपा मुख्यालयाच्या प्रवेशद्वाराजवळ ठिय्या आंदोलन करण्यात येत आहे. यावेळी मनसे कार्यकर्त्यांकडून मनपा प्रशासनाचा निषेध व्यक्त करण्यात आलाय. एप्रिलमध्ये दहावीचे वर्ग सुरू होऊन देखील अद्याप विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं दिली नसल्यानं मनसेनं हे ठिय्या आंदोलन केलंय. तात्काळ विद्यार्थ्यांना पाठ्यपुस्तकं देण्याची मागणी या आंदोलकांनी केली आहे. दहावीच्या विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक आयुष्याचा खेळ मांडला असून हा प्रश्न तात्काळ न सोडवल्यास अजून तीव्र आंदोलन करणार असल्याचंही यावेळी आंदोलकांनी सांगितलं.
मुलांना गणवेश मिळालाच पाहिजे, मुलांना पुस्तकं मिळालीच पाहिजेत.
तुम्हाला प्रथमतः सांगेन, विषय खूप गंभीर आहे. दहावीचे विद्यार्थी आहेत महानगरपालिकेचे, आज चोवीस तारीख आहे, त्यांना विद्यार्थ्यांना अजून पुस्तकं भेटलेली नाही आहेत. एप्रिलमध्ये शाळा चालू झालेली आहे, त्यांचे क्लास चालू झालेत आणि त्याच्यामध्ये काय म्हणजे टीचिंग I T teaching म्हणून एक संस्था आहे, ती त्यांना शिकवते आणि महापालिकेचे शि शिक्षक आहेत ते त्यांना शिकवत नाही. पण एप्रिलमध्ये त्यांनी शिकवले आणि आता नवीन संस्था जी त्या प्रायव्हेट दिली, ही विषय आहे इंग्लिश मिडियमचा महानगरपालिकेचा, आणि त्याच्यातून त्या विद्यार्थ्यांना असं एक फक्त चिठ्ठी दिली जाते आणि त्याच्यावरचा स्टडी करा. मला असं म्हणायचं ह्या महापालिकेला गांभीर्य हा विषयच माहीत नाही आहे, कारण दहावीची मुलं आहेत, महत्त्वाचं आम्हाला वाईट कुठं वाटतं, आम्ही बी ग्रामपंचायत शाळेतून शाळा शिक्षण केलेले आहे. आज आपण प्रायव्हेट मुलांच्या आईवडिलांना विचारलं तर ते एक्स्ट्रा क्लास लावतात, काय काय करतात त्यांच्यासाठी, आणि महापालिका ह्या विद्यार्थ्यांची मजा घ्यायला लागली. आज तुम्ही बघत असेल गेटवर ते विद्यार्थी थांबले, कारण त्यांना तो स्टडीच कळत नाही आहे. मला कुठंतरी वाटतं, वाईट वाटतं की एवढी श्रीमंत आपली महानगरपालिका नवी मुंबईची असताना हा असा प्रकार होत असेल तर हा दुर्भाग्य आहे. याच्यासाठी आज आम्ही आयुक्तांना प्रश्न विचारण्यासाठी विद्यार्थी, पालक आणि आम्ही मनसेतर्फे आम्ही सगळी टीम इथं आलेलो आहे.
पुढचं पाऊल काय असेल?
आता तुम्हाला तर माहिती आहे पुढचं पाऊल, कारण याच्यातून आम्हाला महत्त्वाचं म्हणजे कसं, दहावीचे जे मागच्या वर्षीची जी मुलं पास झाली त्यांचे गणवेश दिल दिले नाही आणि त्यांना काय सांगतात माहिती आहे का, तुमच्या अकाउंटला पैसे येतील, हां तुम्ही इथं सह्या करा. अहो अकाउंट त्या गरीब मुलांना अकाउंट असतील का? म्हणजे हा मोठा भ्रष्टाचार त्याच्या मागं. आणि आत्ताचे जे दहावीचा आमचा विषय फक्त दहावीचा आहे की त्यांना पुस्तकं का दिली नाही, कारण आणि ऑलरेडी मी त्या जे शिक्षण अधिकाऱ्यांना विचारलं होतं, आता ते बदली झालेत, त्यांना विचारलं बोलले पुस्तकं आलीत. अरे आली म्हणजे कुठे आहेत ती पुस्तकं? मग विद्यार्थ्यांना एप्रिलमध्ये शाळा चालू झालेली, अजून पुस्तकं आली नाही, याचं कुठेतरी वाईट वाटते आम्हाला.